मंडळी, एका बाजूला शिवसेना शिंदे गट आणि दुसऱ्या बाजूला भाजपमध्ये उभं ठाकलेलं अंतर्गत सत्तायुद्ध आणि त्या पार्श्वभूमीवर कैलास गोरंट्याल यांनी भाजपात घेतलेली धडक एंट्री. एका वाक्यानं त्यांनी पूर्ण जिल्ह्याच्या राजकारणात विजा चमकवल्या. माझ्या नादी लागू नका, फाईल्स उघडल्या तर पंचाईत होईल. हा डाव केवळ पक्षप्रवेशाचा नाही, तर एक सखोल आणि रणनीतीपूर्ण राजकीय स्फोट आहे, ज्यामध्ये जालना महापालिकेच्या पहिल्या निवडणुकीतून सुरुवात होत असली तरी लढाई मात्र आगामी विधानसभा निवडणुकीपर्यंत नेण्यात येणार आहे. या डावात गोरंट्याल, Danve, खोतकर, कुचे, लोणीकर, BhaskarDanve अशा अनेक मोहरे एकमेकांविरुद्ध सरसावत आहेत आणि म्हणूनच आज आपण पाहणार आहोत गोरंट्याल यांनी भाजपात प्रवेश करताच शिंदे गटाला दिलेला हा धमकीचा संदेश काय दर्शवतो, RavsahebDanve यांच्या पक्षांतर्गत खेळीचा खरा उद्देश काय आहे आणि महानगरपालिकेच्या निमित्ताने सुरू झालेल्या या महासामरिक तयारीचा शेवट विजय कोणाच्या गोटात जाईल. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, जालना जिल्ह्याचं राजकारण कायमच संघर्षाचं राहिलंय. एकीकडे शिवसेनेचा दीर्घकाळ टिकलेला प्रभाव, दुसरीकडे राष्ट्रवादीचे गटबाजीतील भाऊगर्दीचं धोरण आणि आता त्यात भाजपनं उडी घेतल्यामुळं हा सगळा खेळ आणखी गुंतागुंतीचा झालाय. विशेष म्हणजे जालना महानगरपालिका नुकतीच स्थापन झाली असून ही त्यातील पहिलीच निवडणूक होणार आहे. असं मी का म्हणतीये, कारण दोन हजार तेवीस पर्यंत जालना केवळ नगरपालिका होती, किंबहुना जालन्याची स्टील इंडस्ट्रीज म्हणून ओळख आहे, तर मोसंबी उत्पादक जिल्हा म्हणून देखील जालना शहराची राज्यभरात ओळख आहे. त्यात वाढती लोकसंख्या पाहता आणि शहराच्या विकासाच्या दृष्टीनं जालना महानगरपालिका घोषित करावी यासाठी अनेक वर्ष मागणी सुरू होती. तीच मागणी दोन हजार तेवीस मध्ये पूर्ण झाली आणि जालना राज्यातील एकोणतीसवी महापालिका म्हणून घोषित करण्यात आली. त्यानंतरची ही पहिलीच निवडणूक, म्हणूनच कोणत्याही पक्षासाठी इथं सत्ता मिळवणं म्हणजे पुढील काळात जालन्यात आपली राजकीय मुळं घट्ट रोवण्याची संधीच म्हणावी लागेल. या पार्श्वभूमीवर कैलास गोरंट्याल यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत थेट भाजपमध्ये प्रवेश केला. यावर आपण विशेष व्हिडिओमधून भाष्य केलंच आहे. मात्र त्यानंतरच्या त्यांच्या भाषणात दिलेल्या फाईल्स उघडण्याचा इशारा सर्वत्र चर्चेचा विषय ठरला. त्यांनी नाव जरी घेतलं नसलं तरी प्रत्येकजण जाणतो की हा इशारा शिवसेनेच्या शिंदे गटाचे स्थानिक नेते ArjunKhotkar यांच्यासाठी होता, कारण त्यांच्यातला संघर्ष अनेक वर्षांपासून सुप्त होता. फक्त तो आज भाजपच्या मंचावर उघडपणे समोर आला. गोरंट्याल यांच्या प्रवेशामुळे भाजपने जालन्यात फार मोठा मोहरा आपल्या बाजूला खेचला आहे. गेल्या पस्तीस वर्षात भाजपला जालना नगरपालिका क्षेत्रात फक्त एकदाच नगराध्यक्षपद मिळालं होतं आणि तेही गोरंट्याल यांचे वडील व्यंकटेश गोरंट्याल यांच्यामुळं. याच घराण्याचं स्थानिक राजकारणात प्रस्थ असून आता ते भाजपमध्ये आल्यानं पक्षाच्या विजयाच्या शक्यता वाढल्या आहेत.
पण भाजपचं गणित इथंच थांबत नाही. कैलास गोरंट्याल यांनी पक्षप्रवेश करताच एक स्पष्ट मागणी केली, महापौर आमचाच पाहिजे. हे विधान इतकं सहज वाटलं तरी त्याचा राजकीय रोख स्पष्ट होता. भाजप आता युतीचा केवळ भागीदार न राहता सत्ता केंद्र व्हायचं स्वप्न पाहतोय. यासाठीच गोरंट्याल यांना पाठिंबा देण्याचं काम केंद्रीय मंत्री RavsahebDanve यांनी केलंय आणि त्यांनी गोरंट्याल यांच्यानंतर शहर भाजपची धुरा आपल्या चुलत भावाला BhaskarDanve यांना दिली आहे. ही नियुक्ती म्हणजे संघटनेची ताकद आणि गोरंट्याल यांचा प्रभाव एकत्र आणून शहरात भाजपचा मजबूत किल्ला उभारण्याचा प्रयत्न आहे. या सगळ्या हालचाली शिवसेना शिंदे गटासाठी मोठा इशारा आहेत, कारण ArjunKhotkar हे आजवर या परिसरात शिवसेनेचा निर्विवाद चेहरा होते. पण आता गोरंट्याल यांच्या आरोपांमुळे KhotkarBackfoot वर गेले आहेत. विशेषतः त्यांनी ईडीचा उल्लेख करत जे आरोप केले त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेचा कल सुरू झाला आहे की खोतकर यांच्यावर भाजपचं दबावतंत्र सुरू झालंय का? खोतकर यांचा पक्ष प्रवासही गोरंट्याल यांनी भाषणात उपरोधिकपणे मांडला. कधी काँग्रेस, कधी शिवसेना, मग भुजबळ गट, मग राणेंकडे, मग शिंदेकडे असा इतिहास सांगून त्यांनी थेट खोतकर यांच्यावर राजकीय निष्ठा नसल्याचा आरोप केला. याचबरोबर पक्षांतर्गत सत्ता संघर्ष आणखी एका मुद्द्यामुळे स्पष्ट झाला, तो म्हणजे जिल्हाध्यक्ष पदाची निवड. NarayanKuche यांची नियुक्ती भाजपनं नुकतीच केली. कुचे हे RavsahebDanve यांचे जुने समर्थक असले तरी अलीकडे BabanraoLonikar यांच्याशी त्यांची जवळीक वाढली आहे. त्यामुळे आता भाजपमध्ये दोन स्पष्ट गट तयार झाले आहेत. एक म्हणजे गोरंट्याल, Danve आणि भास्कर यांचा गट, तर दुसरा म्हणजे कुचे आणि लोणीकर यांचा. हे दोन्ही गट एका पक्षात असले तरी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्यातील स्पर्धा उघड होणार यात शंका नाही. या सगळ्या घडामोडींतून एक गोष्ट स्पष्ट होते, जालन्यातील महानगरपालिकेची पहिली निवडणूक ही फक्त नगरसेवकांच्या जागांसाठी नाही, तर ती राजकीय वर्चस्व मिळवण्यासाठीची लढाई ठरणार आहे. गोरंट्याल यांनी दिलेला इशारा म्हणजे सत्तेच्या सिंहासनासाठी सुरू झालेली पहिली आरोळी आहे. शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस या तिन्ही पक्षांनी आता या नव्या सत्ता कारणाला उत्तर देणं गरजेचं आहे. गोरंट्याल यांनी जरी भाषणात सांगितलं की मी सुरुवात करणार नाही, पण जर कोणी नादी लागलं तर संपवीन, हे विधान म्हणजे राजकीय धुमश्चक्रीची सुरुवात आहे. भाजपसाठी ही निवडणूक त्यांच्या ताकदीचा संपूर्ण उपयोग करून सत्ता मिळवण्यासाठीची संधी आहे. पण याच वेळेस युतीतून नाराज झालेले नेते, दबावात गेलेला शिवसेना गट आणि पक्षांतर्गत गटबाजी हे सगळं भाजपसाठी भविष्यातील डोकेदुखी ठरू शकतं.
दरम्यान भाजपाचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी एक मोठं विधान केलंय. महापालिका निवडणुकीत भाजपाने स्वबळावर लढलं पाहिजे अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे आणि ही मागणी करणं म्हणजे थेट खोतकर यांच्या विरोधात आवाज उठवणं असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. गोरंट्याल म्हणालेत की आम्ही मुख्यमंत्री devendra fadnvis यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला Free Hand द्या आणि मग बघा भाजपाचा महापौर महापालिकेत बसल्याशिवाय राहणार नाही. आता ही मागणी पूर्ण होईल की नाही ते पाहावं लागेल, पण यातून एक गोष्ट स्पष्ट होते, गोरंट्याल थांबलेले नाहीत आणि दानवेंनीही आपला डाव टाकलाय. भाजपाला स्वतंत्र ताकद देऊन पुढच्या काळात शिवसेनेशी होणाऱ्या खेळीमध्ये दानवेंचा वरचष्मा कसा राहील हे त्यांचं गणित असू शकतं. म्हणूनच या निवडणुकीचा निकाल काय लागतो हे पाहणं महत्त्वाचं नसेल तर ही लढाई कोणी कशी लढली हे समजणं जास्त महत्त्वाचं ठरेल. एकंदरीतच गोरंट्याल भाजपमध्ये आले, KhotkarTarget झाले, महापालिकेची खुर्ची अजूनही मोकळी आहे. मग शेवटी एकच प्रश्न, जालना कोणाच्या ताब्यात जाणार? तुमचं उत्तर कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.